नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. नेपाळ क्रिकेट बोर्डानं स्कॉटलंडमध्ये होणाऱ्या आगामी I C C cricket विश्वचषक लीग दोन या स्पर्धेसाठी पंधरा सदस्यीय संघाची घोषणा केली आहे. रोहित पौडेल हा नेपाळचं नेतृत्व करणार आहे. तसेच या संघाच्या उपकर्णधारपदाची जबाबदारी दीपेंद्र सिंग आयरी याला देण्यात आली आहे. नेपाळ क्रिकेटनं एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून याबाबतची माहिती दिली. वन डे ट्राय सिरीजमधील अंतिम सामन्यात आज वुमन्स Team India विरुद्ध श्रीलंका आमने सामने असणार आहेत. टीम इंडियाच्या महिला ब्रिगेडने या सिरीजमधील साखळी फेरीत अप्रतिम कामगिरी केली आहे. हरमनप्रीत कौर हिच्या नेतृत्वात भारतानं चारपैकी तीन सामने जिंकले, तर श्रीलंकेनं साखळी फेरीतील चारपैकी दोन सामने जिंकले. दोन्ही संघांची या मालिकेत फायनल निमित्तानं एकमेकांसमोर येण्याची ही तिसरी वेळ असणार आहे. त्यामुळं अंतिम सामन्यात उभय संघांत जोरदार चुरस पाहायला मिळणार आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धविराम जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे आता भारतात स्थगित करण्यात आलेल्या स्पर्धांचं पुन्हा एकदा आयोजन करण्यात येणार असल्याचं स्पष्ट झालंय. आता I P एलच्या अठराव्या मोसमातील उर्वरित सोळा सामन्यांना केव्हापासून सुरुवात होणार याकडं क्रिकेट चाहत्यांचं लक्ष लागून आहे. भारत आणि पाकिस्तानमधील तणावामुळे पाकिस्तानमध्ये अनेक देशांतर्गत क्रिकेट स्पर्धा स्थगित करण्यात आल्यात. Pakistan Cricket बोर्डानं शनिवारी ही माहिती दिली आहे. Pakistan Cricket बोर्डनुसार President's Trophy Grade two, Regional Intra District Challenge Cup आणि इंटर डिस्ट्रिक्ट अंडर नाईन्टीन एकदिवसीय स्पर्धा स्थगित करण्यात आल्यात. भारतीय शटलर Unnati Hooda आणि आयुष शेट्टी यांनी तैपेई ओपनच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. पुरुष एकेरीत आयुषनं उपांत्यपूर्व फेरीत कॅनेडियन खेळाडूचा सोळा एकवीस, एकवीस एकोणीस आणि एकवीस चौदा असा पराभव केलाय. तर महिला एकेरीत उन्नतीनं चिनी खेळाडूचा एकवीस आठ, एकोणीस एकवीस आणि एकोणीस एकोणीस असा पराभव केलाय. I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषकाचं आयोजन ओमान येथे एक ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबर दरम्यान करण्यात येईल. त्याआधी सध्या महिला टी ट्वेंटी विश्वचषक क्वालिफायर सामन्यांचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये कालचा सामना यू ए ई विरुद्ध कतार यांच्यामध्ये खेळवण्यात आला. या सामन्यात यू ए ई महिला संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना सोळा षटकांमध्ये एकशे ब्याण्णव धावा केल्या. कतार संघाला अकरा पूर्णांक एक षटकांत फक्त एकोणतीस धावाच करता आल्यानं यू ए ई संघानं हा सामना एकशे त्रेसष्ट धावांनी जिंकलाय. झुंजार खेळ करत पिछाडीवरून बाजी मारणाऱ्या अमरावतीच्या मधुरा धामणगावकर हिनं आपलं पहिलं वहिलं सुवर्णपदक मिळवलंय. त्यामुळं सुरू असलेल्या विश्वकरंडक तिरंदाजी कंपाऊंड स्टेज टू स्पर्धेत भारतानं एकूण दोन सुवर्ण, एक रौप्य, दोन ब्रॉन्झ पदकांची कमाई केली. गेल्या तीन वर्षांपासून तिरंदाजीपासून दूर राहिलेल्या मधुरानं आज कमाल केली. अंतिम सामन्यात तिनं अमेरिकेच्या कार्सन क्राहेचा एकशे एकोणचाळीस एकशे अडतीस अशा फरकानं पराभव केलाय.
तीन महिन्यांच्या डोपिंग बंदीनंतर इटालियन ओपनच्या दुसऱ्या फेरीत जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानावर असलेल्या जॅनिक सिन्नरनं विजयी पुनरागमन केलंय. सिन्नरनं अर्जेंटिनाच्या मारियानो नवोनचा सहा तीन सहा चार असा सरळ सेटमध्ये पराभव केला. सिन्नरचा पुढचा सामना जेस्पर डी जोंगशी होणार आहे. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.